आज आम्ही एक आव्हान करू इच्छितो की ज्याप्रमाणे आमच्या मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेटियरनुसार त्या ठिकाणी ओबीसी प्रवर्गात आरक्षण मिळालं, खूप आनंदाची गोष्ट आहे. अगदी त्याचप्रमाणे त्याच हैदराबाद गॅजेटियरमध्ये पान नंबर तेवीसवर बंजारा समाज एक लाख वीस हजार त्या ठिकाणी त्यांची लोकसंख्या लिहिलेली आहे आणि तो समाज हा शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टी कॅटेगरीमध्ये आहे. विषय असा आहे की आपण हैदराबाद गॅजेटियर जसं आमच्या मराठा बांधवांसाठी त्या ठिकाणी लागू करत आहात, अगदी त्याचप्रमाणे बंजारा बांधवांनाही मराठवाड्यातील जे काही आठ जिल्हे आहेत त्यांना तो शे-, हैदराबाद गॅझेट त्या ठिकाणी लागू व्हावा. नंबर एक ही आमची पहिली मागणी आहे. नंबर दोन, जो महाराष्ट्रातील इतर बंजारा समाज आहे, उर्वरित विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण विभाग असेल, येथील जो काही बंजारा समाज आहे त्यांना त्या ठिकाणी घटनेच्या कलम चौदा नुसार कायद्यापुढे सर्वांची समानता आहे. त्यानंतर केंद्र शासनाने दोन हजार तीन साली रेणके आयोगाची स्थापना केलेली होती. त्या रेणके आयोगामध्ये आणि त्यानंतर तो इधाटे आयोगामध्ये स्पष्ट शिफारस आहे. ती शिफारस मी तुम्हा पत्रकारांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो. त्या शिफारशीमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. The Commission submitted its report on two July two thousand eighteen, making several recommendations which include that same reservation as available to scheduled caste and scheduled tribe be extended to around eleven crore people of denotified and nomadic or semi-nomadic tribes in India. It is also recommended that the provision of the Scheduled Caste and Scheduled Tribe Prevention of Atrocity Act nineteen eighty-nine be applicable to these tribes. स्पष्ट उल्लेख आहे. त्याचप्रमाणे the report also said that the deprivation faced by this community, by this community means Banjara community, was partially because these communities are largely politically quiet. They do not place their demands concretely before the government for they lack vocal leadership and also lack the patronage of a national leader. They lack awareness about their own rights. हे स्पष्ट हा आम्ही आमच्या मनातून सांगत नाही आहे. सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी मिलिंद पाटील केसमध्ये, रामसिंग केसमध्ये, माधुरी पाटील केसमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला होता की ज्या समाजामधला ऐतिहासिक शोषण झालेला आहे, जो समाज मागासलेला आहे, अशा समाजाला त्या ठिकाणी एस टी कॅटेगरीचं त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. आता जर का त्या ठिकाणी आपण बघितलं, रेणके आयोगाने शिफारस केलेली आहे की बंजारा समाजाला त्या ठिकाणी एस टी कॅटेगरीमध्ये द्यावं. त्याचप्रमाणे इधाटे आयोगाने शिफारस केली की बंजारा समाजाला स्पष्ट स्पष्ट बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये द्यावं. तदनंतर सुप्रीम कोर्टाच्या त्या, त्या ठिकाणी आपण सांगितलं की इंदिरा सहानी केसमध्ये एकोणावीसशे ब्याण्णवच्या इंदिरा सहानी केसमध्ये मंडल आयोगाची केस होती ती, तिच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने एक निरीक्षण नोंदवलं की आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणावर आधारित असते, फक्त आर्थिकदृष्ट्या नव्हे तर समाजाने भोगलेले ऐतिहासिक शोषण, वंचितपणा आणि सामाजिक दर्जा हा त्याचा मुख्य निकष आहे. आता हा जर का मुख्य निकष माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे तर नक्कीच ऐतिहासिक त्या ठिकाणी शोषण झालेला हा बंजारा समाज आहे. याचं उदाहरण तुम्हाला सांगतो, अठराशे एकाहत्तर मध्ये जुलमी इंग्रज सरकारने बंजारा समाजाला गुन्हेगार ठरवलं होतं क्रिमिनल ऍक्टनुसार. मग हे ऐतिहासिक शोषण नंबर एकचा आमचा पुरावा आहे. सामाजिक मागासलेपण पाच हजार वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी मागासलेलोच आहोत. आम्ही निसर्गपूजक आहोत, जंगला वाड्या वस्त्यांमध्ये जंगलामध्ये राहणारा हा समाज आहे. त्या ठिकाणी जर आम्ही तेलंगणामध्ये एस टीमध्ये आहोत, आंध्र प्रदेशमध्ये एस टीमध्ये आहोत, कर्नाटकमध्ये एस टीमध्ये आहोत, मग तिथेच आमचे भाऊ राहतात, तिथे आमचे नातेवाईक राहतात, तिथे आमचा परिवार राहतो. एका ठिकाणी ते शेड्यूल ट्राईबमध्ये आणि महाराष्ट्राचा बंजारा समाज एन टी कॅटेगरीमध्ये का? मग कलम चौदा घटनेच्या कलम चौदाचं हे तर उल्लंघन झालं. कायद्यासमोर सगळे तर समान आहेत ना. मग मग माझाच भाऊ त्या ठिकाणी आंध्र प्रदेशमध्ये राहतो, माझाच भाऊ तेलंगणामध्ये राहतो, तेव्हा एस टी कॅटेगरीची सुविधा घेतोय, त्याला त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी भेटत आहे एस टी कॅटेगरीनुसार, आणि महाराष्ट्रामध्ये एन टी कॅटेगरी का हाही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. हा कायद्यापुढील प्यायचे. आम्ही ज्याप्रमाणे संवैधानिक पद्धतीने त्या ठिकाणी जातोय, आम आमचा विश्वास त्या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आहे, आमचा विश्वास महात्मा फुलेंवर आहे, आमचा विश्वास संत सेवालाल महाराजांच्या वचनावर आहे आणि आमचा विश्वास छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिद्धांतावर आहे. आम्ही सर्व समाजांना सोबत घेऊन चालतो आहे, कारण की बंजारा समाजाने प्रत्येक प्रत्येक राजाला साथ दिली. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये आपण जर बघितलं असेल तर स्वातंत्र्य संग्रामामध्ये तात्या टोपेंना, झाशीजीबाई, लक्ष्मीबाई लक्ष्मीबाईंना त्या ठिकाणी त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये रसद पुरवण्याचं काम त्या ठिकाणी बंजारा समाजाने केलं. एवढा याचा ऐतिहासिक पुरावा आहे. असं नाही की आम्ही उठलोय कागद न घेता पळतोय, नाही नाही. आता समाज हुशार झालेला आहे, समाजातील युवा हुशार झालेला आहे, समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठांना हे सर्वांचं ज्ञान आहे. आमच्या या ठिकाणी बसले सर्व ज्येष्ठ सगळे प्रशासकीय पदावर आहे. हे कशामुळे बसले आहेत? त्यांच्या ज्ञानामुळे आहे. ज्या ठिकाणी एस टीमध्ये आहोत मग महाराष्ट्रामध्ये एन टीमध्ये का? हा एक साधा प्रश्न आहे. आपण कायद्यापुढे समान आहोत, म्हणून आमची रास्त मागणी आहे सर्व महाराष्ट्रातील बंजारा समाजाची. आणि इव्हन जे ज्या राज्यामध्ये बंजारा समाज, मग तुम्ही त्या ठिकाणी गुजरातमध्ये गेले असणार, तिकडे तुम्ही बिहार वगैरे ह्या साईडला जर गेले तिकडे ओबीसीमध्ये पण आहे. मग त्यांच्याकरता रेणके आयोग आणि इधाटे आयोगाच्या संदर्भात आम्ही लढा देणार आहोत. आणि महाराष्ट्रातील बंजारा समाजाच्या आमच्या मराठवाड्यातील त्या बांध बांधवांकरता गॅझेटियरच्या माध्यमातून लढा देणार आहोत आणि इतर विभागातील बंजारा समाजाकरता आयोगाच्या शिफारशी आणि माननीय सुप्रीम कोर्टाचे निरीक्षण यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी लढा देणार आहोत. आणि हा लढा यशस्वी होणार आहे. का होणार आहे? कारण की हे काही तू आपलं तुमच्या घरचं काम नाही आहे, समाजातील प्रत्येक घटकाचं काम आहे, सर्व ज्येष्ठांचं काम आहे, माता भगिनींचं काम आहे, बालगोपालांचं काम आहे, युवांचं काम आहे. बघा, क्वांटिटी हा एक हा एक विषय आहे, पण त्यानंतर येणारं ते आपल्याला जे काही लढायचं आहे संवैधानिक पद्धतीने त्याला सुद्धा आपल्याला तयारी करायची आहे आणि आपल्याला मिळेल, शंभर टक्के मिळेल. आपला संविधानावर विश्वास आहे, आपला न्यायपालिकेवर विश्वास आहे, शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळेल आणि आपण कुणाचंही खात नाही आहे. कृपया मी पुन्हा एकदा सांगतो, हा कुठलाही समाजाला टार्गेट करण्याचा विषय नाही आहे किंवा कोणत्याही विषयाला टार्गेट करण्याचा विषय नाही आहे. हा विषय आम्ही सर्व समाजाला, सर्व जाती धर्मांना आव्हान करतोय की आमच्या या या मागणीकरता आपण सर्वांनी साथ द्यावी. कारण सर्व समाजाने जर का एकमेकाला साथ दिली तर एकच वाक्य नेहमी घडतं, पद का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पे चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना. अशा पद्धतीने सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा हा बंजारा समाज आहे.